I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी नव्याने संधी प्रवेशाची मिळत आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण I T आयमध्ये जवळपास वीस हजारावर जागा रिक्त आहेत आणि त्यासाठी नव्याने ज्यांनी कुठल्याही कारणाने प्रवेश अर्ज दाखल केला नाही, अशा उमेदवारांसाठी नव्याने ऑनलाईन अर्ज करण्याची मदत दिलेली आहे. ही तेरा ऑक्टोंबर ते सोळा ऑक्टोंबर या दरम्यान ऑनलाईन अर्ज भरून त्या अर्जाची निश्चिती करून आपण प्रवेश घेऊ शकता स्पॉट ॲडमिशन या प्रवेश प्रक्रियेनुसार. तर महाराष्ट्र राज्यातील रिक्त असलेल्या जागेवर आपण प्रवेशाची ही संधी यामार्फत आपल्याला उपलब्ध करून देण्यात येत आहे. तेव्हा दिनांक तेरा ऑक्टोंबर ते सोळा ऑक्टोंबर या दरम्यान आपण ऑनलाईन अर्ज सादर करून आपले प्रवेश निश्चित करू शकता. तर ज्या उमेदवारांनी कुठल्याही कारणाने प्रवेश अर्ज भरला नाही किंवा ज्या उमेदवारांनी प्रवेश अर्ज भरला आहे आणि कुठल्याही कारणाने त्यांनी प्रवेश घेतलेला नाही, अशा उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी आहे. तर जास्त विचार न करता जो ट्रेड मिळेल त्या ट्रेडमध्ये प्रवेश घ्या. I T आयचा प्रत्येक ट्रेड हा रोजगार मिळवून देणारा आहे. तेव्हा चला मग, या संधीचा फायदा घ्या आणि आपले प्रवेश निश्चित करा. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अजूनपर्यंत Raj Education YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच आपल्याला महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळेल. तर चला वळा I T आयकडे आणि व्हा रोजगारक्षम. धन्यवाद.